मित्रांनो, टीव्ही विश्वातील एक प्रसिद्ध अभिनेत्री आई झाली असून अभिनेत्रीने दोन जुळ्या मुलांना जन्म दिला आहे. त्यामुळे सध्या या अभिनेत्रीवर अभिनंदन आणि शुभेच्छांचा वर्षाव सुरू आहे. तर चला पाहू कोणती आहे ती टीव्ही अभिनेत्री आणि सविस्तर माहिती. मित्रांनो, अनेक टीव्ही मालिकांमधून प्रसिद्धी झोतात आलेली प्रसिद्ध अभिनेत्री rubina dilek ही नुकतीच आई झाली आहे. अभिनेत्री rubina dilek व अभिनेता अभिनव शुक्ला हे दोन जुळ्या मुलांचे पालक झाले आहेत. अभिनेत्रीने दोन जुळ्या मुलांना जन्म दिल्याचे समोर आले आहे. त्यामुळे या कलाकार जोडीवर सध्या अभिनंदन आणि शुभेच्छांचा वर्षाव सुरू आहे. अभिनेत्री rubina dilekने काहीच महिन्यांपूर्वी जुळ्या मुलांना जन्म देणार असं म्हटलं होतं. त्यानंतर आता तिने दोन जुळ्या मुलांना जन्म दिल्याचे वृत्त समोर आले आहे. तसेच त्यांना दोन मुलं झालेत की मुली याबद्दल त्यांनी काही अधिकृत घोषणा दिलेली नाहीये. मात्र या जोडीवर सध्या अभिनंदन आणि शुभेच्छांचा वर्षाव सुरू आहे.